Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांच्या सेवेसी सादर. सोलापूर शहरात लवकरच सुरू होणाऱ्या उर्दू घरला आद्य शिक्षिका व सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी फातिमा बाबी शेख यांचे नाव देण्यात यावे. गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षित असलेले उर्दू घर आपल्या प्रयत्नातून पूर्णत्वास येत असून उर्दू साहित्यिक व उर्दू प्रेमींची मोठ्या प्रमाणात सोय होणार आहे. साकारत असलेल्या उर्दू घरला योग्य व्यक्तीचे नाव दिल्यास उर्दू घरची प्रतिष्ठा उंचावेल. या दृष्टिकोनातून या ऐतिहासिक उर्दू घरला युगस्त्री आणि आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या विद्यार्थिनी सहकारी फातिमा बाबी शेख यांचं नाव दिल्यास उचित व समर्थनीय ठरेल. तसेच सोलापूरचं भूषण ठरणाऱ्या या उर्दू घरला फातिमा बीबी शेख यांचं नाव देऊन त्यांची स्मृती सतत जागृत ठेवल्यास त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण केल्यासारखे होईल. तरी उर्दू घरला फातिमा बीबी शेख यांचं नाव देण्याचे प्राधान्य विचार व्हावा ही नम्र विनंती. आपला विश्वासू रियाज सय्यद, तोसिफ शेख, इस्लाम गुप्ता, मुत्सर मनुरे, अजहर शेख, मजहर शेख, संकेत कांबळे, सतीश पवार, सैफन कुरेशी व रिफा फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
आज रिफा फाउंडेशनतर्फे माननीय उपजिल्हाधिकारी क्षमा पवार मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलं आहे. याचा विषय होता की सोलापूर जिल्ह्यात लवकरच सुरू होत असलेले उर्दू घर हे निर्माण पूर्णपणे झालेलं आहे आणि लवकरात लवकर सेवेत सुरू होणार आहे. तरी आमची रिफा फाउंडेशनतर्फे मागणी आहे की या उर्दू घराला फातिमा बी शेख असे नाव देऊन फातिमा बी शेख यांना एक श्रद्धांजली दिल्यासारखं होईल आणि जे त्यांनी इतिहासात जे काम केलेले आहे, सावित्रीबाईसोबत त्यांनी जे काम शिक्षणासाठी काम केलेले आहे आणि महिलांच्या शिक्षणासाठी विशेष म्हणजे जे काम केलेले आहे, ते कामाचा उजागर होऊन त्यांना इतिहासात पडद्या मागे न टाकता त्यांचा इतिहास लोकांसमोर यावा या हेतूने आम्ही रिफा फाउंडेशनतर्फे माननीय मॅडमना आज निवेदन दिलेलं आहे आणि उर्दू घरचे जे संयोजक आहेत त्यांना पण आम्ही विनंती करते की आपण या उर्दू घरला फातिमा बी शेख असं नाव देऊन त्यांना जाहीरपणे एक श्रद्धांजली वाहू असे आम्ही आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.